येत असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत त्या कुठ नाही बोलणे का किसी कोणी कोणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही ठरले का असं वाटतंय कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाचं खरं श्रेय जाते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय जा झाला तर निलेश लंके शून्य काय लेक्ण नाही आज कुठ तरी दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय असणार आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लाभू कोणाला काय